Shri Tuljabhavani complex, one B H K, two B H K and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking. गेल्या कित्येक दिवसांपासून विधान परिषदेच्या अकरा जागांसाठीच्या निवडणुकीकडे सर्वांचं लक्ष लागलं होतं. या निवडणुकीसाठी उमेदवारांची निवड प्रक्रियाही राजकीय पक्षांनी चालू केली होती. फक्त निवडणूक आयोग या निवडणुकीची घोषणा कधी करणार याची सर्वांना प्रतीक्षा होती. दरम्यान आता ही प्रतीक्षा संपली असून निवडणूक आयोगानं महाराष्ट्राच्या विधान परिषदेच्या अकरा जागांसाठी निवडणुकीची घोषणा केली आहे. त्याबाबतचं वेळापत्रकही निवडणूक आयोगानं जारी केलं आहे. निवडणूक आयोगानं जाहीर केलेल्या निवडणूक कार्यक्रमानुसार विधान परिषदेच्या अकरा जागांसाठी येत्या बारा जुलैला मतदान होईल. त्याच दिवशी बारा जुलैला निकाल जाहीर केला जाईल. या निवडणुकीसाठी येत्या पंचवीस जूनला निवडणूक आयोगाकडून अधिसूचना जारी केली जाईल. त्यानंतर उमेदवारांना दोन जुलैपासून आपला उमेदवारी अर्ज दाखल करता येईल. तीन जुलैला अर्जाची छाननी केली जाईल. तर उमेदवारांना आपला उमेदवारी अर्ज पाच जुलैपर्यंत मागे घेता येईल. बारा जुलैला या निवडणुकीसाठी प्रत्यक्ष मतदान होईल. सकाळी नऊ ते चार वाजेपर्यंत यासाठी मतदान करता येईल. बारा जुलैला मतमोजणी करून निकाल जाहीर केला जाणार आहे. सत्तावीस जुलैला कार्यकाळ संपणाऱ्या आमदारांमध्ये विजय गिरकर, निलय नाईक, रमेश पाटील, रामराव पाटील, महादेव जानकर, अनिल परब, मनीषा कायंदे, डॉक्टर वजाहत मिर्झा, डॉक्टर प्रज्ञा सातव, बाबाजानी दुराणी, जयंत पाटील या अकरा आमदारांचा समावेश आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.